माधवनगर तालुका मिरज येथील जनसेवा विश्वस्त मंडळाच्या डॉक्टर एस बी कुलकर्णी आरोग्य केंद्रामध्ये एका अठ्ठावीस वर्षीय महिलेच्या पोटातून स्त्रीबीज ग्रंथीस असलेल्या सहा किलो वजनाची गाठ काढण्याची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. सदर महिला आठ दिवसापूर्वी आरोग्य केंद्रामध्ये तपासणीसाठी आली असता पोटात गाठ असल्याचे निष्पन्न झाले होते. हे आरोग्य केंद्र गुरुवार पेठेमध्ये गेली त्रेपन्न वर्षे जनसेवेसाठी कार्यरत आहे. ही शस्त्रक्रिया डॉक्टर विवेक कुलकर्णी व त्यांच्या टीमकडून यशस्वीरित्या करण्यात आली. ही शस्त्रक्रिया सुमारे दोन तास सुरू होती. यावेळी पेशंटच्या नातेवाईकांनी डॉक्टर विवेक कुलकर्णी व त्यांच्या टीमचे आभार मानले. यावेळी डॉक्टर विवेक कुलकर्णी म्हणाले की आरोग्य केंद्रामध्ये यापूर्वी पंचवीस ते तीस शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केल्या आहेत. अशा पेशंटने अंगावर न काढता तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार करावेत. या आरोग्य केंद्रामध्ये गरजू पेशंटसाठी माफक दरात केस पेपर, सर्व तपासण्या व औषधोपचार केले जातात. केंद्रामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ पूर्णवेळ उपलब्ध असतात. यामधील तबसुम शिकलगार, डॉक्टर आरती कुलकर्णी, डॉक्टर प्रशांत करिहोळ, डॉक्टर भाग्यश्री चितळे, डॉक्टर कांचन जोशी यांच्यासह सर्व स्टाफकडून पेशंटना चोवीस तास सेवा दिली जाते. माधवनगरहून सांगली प्रतिनिधी विठ्ठल पुजारी. आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
जनसेवा विश्वस्त मंडळ माधवनगर, डॉक्टर एस बी कुलकर्णी आरोग्य केंद्र हे चॅरिटेबल हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये काल आम्ही एक ओव्हेरियन सिस्टची शस्त्रक्रिया केली. त्या ओव्हेरियन सिस्टचं वजन साधारणपणे सहा किलोपेक्षाही जास्त होतं. खूप मोठं ओव्हेरियन सिस्ट होतं. पेशंट साधारणपणे आठ दिवसापूर्वी आमच्याकडे आली. पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता. पेशंटच्याच नातेवाईकांनी आणि पेशंटला असं वाटायला लागलं की तिचं पोट खूप मोठं झालं आहे, म्हणून ती आम्हाला दाखवायला आली. सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की पेशंट नऊ महिन्याची गरोदर आहे म्हणून, परंतु तपासणी अंती असं सगळं लक्षात आलं की तिच्या पोटामध्ये एक खूप मोठं ओव्हेरियन सिस्ट आहे, जे स्त्री कोशापासून तयार होतं. तिची सर्व पूर्व तपासणी करून मग आम्ही काल तिचं ऑपरेशन केलं. ऑपरेशननंतर आता पेशंट पूर्णपणे व्यवस्थित आहे.
यापूर्वी किती ऑपरेशन यापूर्वी कधी केले आहेत ऑपरेशन कधी?
हां, यापूर्वी आम्ही अनेक अशा प्रकारची ऑपरेशन्स केलेली आहेत ओव्हेरियन सिस्टची, पण कालचं जे सिस्ट होतं ते आतापर्यंतच्या आमच्या ह्याच्यात सगळ्यात मोठं सिस्ट आमच्या आढळात आलं.
पेशंटने घ्यायची काळजी पुढं.
पेशंट आत्ता आम्हाला या पेशंटसाठी आम्ही आत्ता तिला तीन महिन्यानंतर एकदा परत सोनोग्राफी करून घे म्हणून सांगितलं आहे, कारण तिच्या दुसऱ्या स्त्रीकोशाला पण काही छोट्या छोट्या अशाच गाठी होत्या, त्याच्यासाठी पण आम्ही ओव्हेरियन ड्रिलिंग म्हणतो ते केलेलं आहे. आणि तीन महिन्यानंतर एकदा सोनोग्राफी करून घ्यायला सांगितलेली आहे आणि त्याच्यानंतर दर सहा महिन्यांनी एक वर्षभर सोनोग्राफी करून घ्यायला सांगितली आहे आणि नंतर वर्षातनं एकदा फॉलोअप ठेवायला सांगितलेलं आहे हॉस्पिटलमध्ये.